आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या कर्मचारी भरतीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सन्माननीय सभागृहामध्ये सन्माननीय सदस्यांनी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना काही प्रश्न विचारले होते. त्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी कोणतं उत्तर दिलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. राज्य शासनाच्या विभागातील विविध संवर्गातील रिक्त पदे भरण्याबाबत सन्माननीय सदस्य ॲडव्होकेट निरंजन डावखोरे, श्री प्रवीण दरेकर, श्री प्रसाद लाड, डॉक्टर परिणय फुके, श्री सतीश चव्हाण, श्री विक्रम काळे, श्रीमती उमा खापरे यांनी प्रश्न विचारला होता. सन्माननीय मुख्यमंत्री पुढील गोष्टींचा खुलासा करतील काय? राज्य शासनाच्या विविध विभागांमध्ये विविध संवर्गातील सात लाख एकोणवीस हजार पदे मंजूर असून त्यापैकी चार लाख चौवेचाळीस हजार पदांवर अधिकारी कर्मचारी कार्यरत असून उर्वरित दोन लाख पंच्याहत्तर हजार पदे रिक्त आहेत. तसेच प्रतिवर्षी तीन ते पाच टक्के पदे ही सेवानिवृत्तीमुळे रिक्त होतात हे खरे आहे काय? असल्यास एकूण पदांच्या पस्तीस टक्के म्हणजे सुमारे अडीच लाखाहून अधिक पदे रिक्त असून सदर पदे भरताना कंत्राटी पद्धतीने भरण्याऐवजी वैधानिक मार्गाने भरण्याबाबत महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे पत्राद्वारे माहे डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये वा त्या दरम्यान मागणी केली आहे, हेही खरे आहे काय? असल्यास गत सात वर्षांपासून कर्मचारी भरती न झाल्याने प्रशासकीय कामकाजावर ताण येत असून नोकर भरती बंद असल्याने सुशिक्षित बेरोजगार शासकीय नोकरीपासून वंचित राहत असल्यामुळे वाढते औद्योगिकरण, नागरीकरण तसेच लोकाभिमुख प्रशासनाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी मर्यादा येत आहेत, हेही खरे आहे काय? असल्यास उक्त प्रकरणी शासनाने चौकशी करून शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आस्थापनेवरील विविध संवर्गातील रिक्त असलेल्या दोन लाख पंच्याहत्तर हजार पदे भरण्याबाबत कोणती कार्यवाही केली वा करण्यात येत आहे? आणि पाचवा प्रश्न होता की नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत? सन्माननीय सदस्यांनी मुख्यमंत्री महोदयांना ही प्रश्न विचारले होते. त्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी नेमके काय उत्तर दिले ते आता आपण जाणून घेऊया. प्रश्न पहिल्याचं उत्तर होतं की हे अंशतः खरे आहे आणि प्रश्न दुसऱ्याचं उत्तर होतं की होय, असं निवेदन शासनास प्राप्त झालेले आहे.
तिसऱ्या आणि चौथ्या प्रश्नासंदर्भात काय म्हटलं ते पहा. प्रश्न तीन व प्रश्न चार, मागील सात वर्षापासून कर्मचारी भरती झालेली नाही हे खरे नाही. गेल्या सात वर्षात शासनातर्फे वेळोवेळी रिक्त पदे भरण्यात आली आहेत. विशेष म्हणजे भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात पंच्याहत्तर हजार रिक्त पदे भरण्याबाबत घोषणा करण्यात आली होती. त्या अनुषंगाने ऑगस्ट दोन हजार बावीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत सुमारे एक लाख त्रेपन्न हजार इतक्या रिक्त पदांसाठी पदभरतीची विशेष मोहीम सुरू करण्यात आली. त्यापैकी पंच्याऐंशी हजार तीनशे त्रेसष्ट उमेदवारांना प्रत्यक्षात नियुक्ती देण्यात आली आहे. यापैकी शासकीय पदांवर बेचाळीस हजार चारशे चौऱ्याऐंशी व निमशासकीय महामंडळावरील पदांवर एकोणचाळीस हजार दोनशे पंधरा तर अनुकंपा तत्वावर तीन हजार सहाशे चौसष्ट नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. उर्वरित रिक्त पदांवर भरतीची प्रक्रिया ही प्रगतीपथावर आहे. सद्यस्थितीत रिक्त पदे भरण्याबाबत वित्त विभागाचे थेट निर्बंध नाहीत. शासनातील विहित पदांवर पदभरती ही सातत्याने चालणारी प्रक्रिया असून नवीन पदभरतीमुळे अथवा सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेल्या पदांवर संबंधित प्रशासकीय विभागांकडून वित्त विभागाच्या धोरणानुसार पदभरती करण्यात येत आहे. त्यामुळे प्रश्न पाचव्याचं उत्तर होतं की प्रश्न उद्भवत नाही. कर्मचारी भरतीच्या अनुषंगाने सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये दिलेले उत्तर हे अत्यंत महत्त्वाचं असं आहे. प्रस्तुत व्हिडिओ आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.